हॅलो नमस्कार, तर Khedyatle Yede चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि जय श्रीराम पण आणि शुभ सकाळ पण. तर मी यानं माझ्यासोबत आज माझ्या लहाना भाऊ पण आला आहे. आम्ही गव्हाले पाणी भरायला आले आज. कसा एक त्याला बोर वाटतं दिवसभर, तर चाल म्हटलं माझ्यासोबत तू पण वावरात थांबतो म्हटलं, गैरी मजा येते पाणी भरायला. तो पण पाणी पाणीच घेतोय, मी दाखवतो तुम्हाला काय मजा येते. हा पहा, तो पाणी पितोय, तो सांगतोय गैरी मजा येते. करो.
बरं का?
मी जाऊ का?
बरं चाल.
आता हे पाणी भरताय ना, तर पाणी भरायच्या सोबत थोडंसं म्हटलं गावातले खान पण हे करू. तर हे पहा गावात कुडीमध्ये जे गाजरे गवत लागलं आहे ते पण उपाडताय. अ लखन, हे तण उपाडू लाग ना, तो पण येतोय मदत करायला. नाही रे, केवढे जगलंय ते. ते पाणीचे कसं चारी लावली की ते बरोबर भरते, मग हे तर लोक आम्ही तण उपाडता. हे पहा केवढं झालंय ते. तिकडे पाहिजे हो. हा ते उपाडी घेतो पुरा. इकडे पाहतो. हे पहा भाजीपाला पण लावलाय आम्ही. ही आमची वावरातली झोपडी आहे. संध्याकाळ झाली आता, अर्ध्या तासात पण लाईट जाईल, का बरं की सकाळची लाईट आली होती. 10 वाजता लाईट येते तर संध्याकाळी 6 वाजता जाते. आणि मला भेटेल माझा मित्र पण आला आहे आता, घरून आला आहे तो वावरात, पण तो आला ना तर गारद त्याची गेला. ते पहा तो पाय धुतोय, त्याच्याकडे जाऊ आपण. हे पहा पुरा भरला त्याची चप्पल पण, हे त्याची चप्पल तो धुतोय आता. हे पहा सशाचं पिल्लू भेटलंय, केवढं भारी ते.
आताच भेटलं, त्याच्या मम्मीपासून अलग होई जायला वाटतं ते. इकडे भटकताय ते एकटा आणि इकडे मांजर पण इकडे, म्हणून पकडलं त्याला. खाणार नाही का ते?
अरे मुन्ना मुन्ना लल्लू मुन्ना.
<laughs>
खाते खाते.
खाताय.
अरे खाते.
चला मग बाय, आता या आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू नेक्स्ट दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
बरं, तुले टॉपिक भेटणार आहे हो.